नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Economic Study या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चर्समध्ये आपण आधुनिक बँकांचे कार्य सुरू केलेले होते, बरोबर. आधुनिक बँकांचे कार्य, त्यांचे प्रकार आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिलेले आहेत. त्याच्यामध्ये आपण दोन प्रकारचे कार्य बघितले होते, प्राथमिक कार्य आणि दुय्यम कार्य अशा प्रकारचे बघितले होते, बरोबर. प्राथमिक कार्यामध्ये जे काही सब पॉईंट होते म्हणजेच काय, ठेवी स्वीकारणे आणि कर्ज देणे असे दोन पॉईंट होते, बरोबर. त्याचेसुद्धा आपण सब पॉईंट त्या लेक्चर्समध्ये पूर्णपणे अभ्यासलेले आहेतच. काही विद्यार्थ्यांनी जर अभ्यासलेले नसतील, जे विद्यार्थी राहिले असतील तो पॉईंट बघायचा, तर नक्कीच त्यांनी त्या लेक्चर्सला पाहायचा. Economic Study हा आपला यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती जाऊन तुम्ही ते लेक्चर्स पाहू शकता. आलं लक्षात? आजचा आपला जो लेक्चर्स आहे तो आधुनिक बँकांचे जे दुसरा पॉईंट होता आपला कर्ज देणे, त्याच्यावरती आपल्याला पूर्ण फोकस करायचा. किंवा दुय्यम प्राथमिक कार्य तर आपण बघितले, प्राथमिक कार्य आपण बघितले, कर्ज देणे आणि प्राथमिक सॉरी प्राथमिक कार्यामध्ये दोन पॉईंट होते. प्राथमिक कार्यामधले दोन पॉईंट म्हणजे एक म्हणजे ठेवी स्वीकारणे आणि दुसरं कर्ज देणे, हे दोन पॉईंट आणि त्याचे सब पॉईंट आपण मागच्या लेक्चर्समध्ये पाहिले. आलं लक्षात? आज आपण काय बघणार आहोत, आधुनिक बँकांचे जे प्राथमिक कार्य बघितले, आता आज आपण काय बघणार आहोत, प्राथमिक बँकांचे सॉरी आधुनिक बँकांचे दुय्यम कार्य बघणार आहोत. काय बघणार आहोत, आधुनिक बँकांचे दुय्यम कार्य, त्यांना गौण कार्य असं सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं, दुय्यम कार्य किंवा त्यांना गौण कार्य असं सुद्धा म्हटलं जातं. लक्षात? आजचा हा आपला लेक्चर सुरू करायच्या अगोदर मी सर्व विद्यार्थी मित्र मैत्रिणींना एकच सांगेल की सर्वांनी हा लेक्चर स्किप न करता पाहायचा आहे. याच्यावर आधारित प्रश्न तुम्हाला परीक्षेला पाहायला मिळतील. बोर्डाचे पेपर्स असो किंवा तुमचे स्पर्धा परीक्षेचे पेपर्स असो, त्याच्यामध्ये यावर आधारित दुय्यम कार्य बँका बँकांचे आधुनिक बँकांचे दुय्यम कार्य कशा प्रकारचे असतात किंवा एजन्सी म्हणून काम करणं म्हणजे नक्की कसं करणं, तर याच्याबद्दल संपूर्ण असा मधून फिरवलेला प्रश्न असतो, हे परीक्षेला पाहायला मिळतं. म्हणून सर्व विद्यार्थी मित्रांनी स्किप न करता हा लेक्चर पाहायचा आहे. लेक्चर पाहिल्यानंतर लाईक सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट्स पण करायचे आहे. ज्यांना काही समजलं नसेल त्या पॉईंटबद्दलही तुम्ही सांगा. तुम्हाला आवडलं असेल तर खूप छान आहे किंवा काय अजून तुमच्या पद्धतीने तुम्ही रिप्लाय करू शकता. आलं लक्षात? त्याचबरोबर लाईक सबस्क्राईब करायचंच करायचं, त्याचबरोबर आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा शेअर करायला विसरायचं नाही. का? कारण की त्यांनाही त्याचा अभ्यास करता यावा यासाठी. आलं लक्षात? जसं तुमचा फायदा होईल तसं त्यांचाही फायदा तिथे झाला पाहिजे या दृष्टिकोनातून. आलं लक्षात? तर चला तर वळूया आपण आजच्या लेक्चर्सकडे. आज आपण काय बघत आहोत, आधुनिक बँकांचे कार्य. आधुनिक बँकांच्या कार्यामधलं प्राथमिक कार्य आपण मागच्या लेक्चरला बघितले. आजचे जे बघत आहोत आता दुय्यम कार्य किंवा त्याला गौण कार्य असं सुद्धा म्हटलं जातं. आलं लक्षात? आता हे दुय्यम कार्य किंवा गौण कार्य ही दोन प्रकारचे असतात. ती कशा प्रकारचे आहेत तर बघा, बँकांचा एक एजन्सी म्हणून प्रतिनिधी, बँकांचा एक एजन्सी म्हणून काम करणं किंवा प्रतिनिधी म्हणून कार्य करणं. आलं लक्षात? काय बँक काय करते? बँकांचं कार्य काय आहे? एक बँक कशाचं कार्य करते? बँक एक एजन्सी म्हणून काम करते, नाहीतर प्रतिनिधी म्हणून काम करते. आलं लक्षात? एजन्स एजन्सी किंवा प्रतिनिधी म्हणजे एकच शब्द आहे, परंतु हा एजन्सी आपण इंग्लिशमध्ये म्हणतो, मराठीत त्याला काय म्हटलं? प्रतिनिधी म्हणून कार्य करणे. आलं लक्षात? हा एक आहे आणि दुसरा आहे सर्वसामान्य उपयुक्त कार्य किंवा ते कर्ज. आलं लक्षात? एक हे एक कार्य आहे आणि हे दुसरे कार्य सर्वसामान्य उपयुक्त कर्ज देणे आणि बँकांचा एक एजन्सी किंवा बँकांचा एक प्रतिनिधी म्हणून कार्य करणे, हे अशा दोन प्रकारचे कार्य कोणाचे आहेत? आधुनिक बँकांचे आहेत. कोणती कार्य म्हटले जातं त्याला? दुय्यम किंवा त्याला गौण कार्य असं म्हटलं जातं. आता आपण सुरुवातीला काय बघून घेऊ, बँकांचं एक एजन्सी, बँक जे एजन्सी म्हणून काम करतं त्याला एजन्सी म्हणून काम करताना कोणकोणत्या प्रकारचे कार्य करावे लागतात, म्हणजे नक्की प्रकार काय आहे त्याच्यामधले. आलं लक्षात? तर पहिला त्याच्यातला प्रकार आहे की चेक किंवा व्यापारी हुंड्या वटविणे. काय? चेक किंवा व्यापारी हुंड्या वटवणे हे पहिलं कार्य कोणाला करावं लागतं? बँकांना करावं लागतं. म्हणजेच काय, जे खातेदार आहेत, काय सांगते आहे, जे खातेदार आहेत त्या खातेदारांच्या नावाने काय करायचं, त्यांचा चेक वटवणे किंवा व्यापारी हुंड्या वटविणे, हे वटवण्याचे कार्य कोण करत असतं? तर बँक करत असते. आलं लक्षात? म्हणून बँकेला काय म्हटलं जातं? एक एजंट म्हटलं जातं किंवा त्याला एक प्रतिनिधी म्हटलं जातं. खातेदारांमध्ये आणि बँकांमध्ये जे मध्यस्थ कार्य करत असतात ते बँकेचे एजन्सी असतात, प्रतिनिधी असतात. आणि लक्षात? बँका जे व्यापारी लोक आहेत ते व्यापारी इतर बँकांशी किंवा इतर त्यांच्या व्यापार ज्या ज्या उद्योग उद्योग संस्थेशी त्यांचे व्यापार चालतात तर त्यांच्याशी त्यांचा व्यापार करत असताना त्यांचे काही डिबेचर्स असतील, काही बॉन्ड्स असतील, काही शेअर्स असतील किंवा काही व्यापारी हुंड्या असतील किंवा त्यांचे चेक्स असतील, ते वटवण्याचे कार्य ते वट आपल्या बँकांमध्ये किंवा आपल्या याच्यात त्यांचे चेक वटवण्याचे कार्य कोण करत असतात? बँक करत असते. कोण करत असतात? बँक करत असते. आलं लक्षात? हे बँकांचं दुय्यम कार्य आहे. हे पहिलं झालं. दुसरं काय, बँकेला अजून दुसरं कार्य काय करावं लागतं? तर खातेदारांचे येणे वसूल करणे. जो खातेदार आहे बँकेने बँकेमध्ये जो खातेदार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे खातेदार असतात, त्या खातेदारांचे काय करायचे? येणे वसूल करायचे. आता बरोबर लोक जे व्यापारी आहेत, खातेदार असतात, बरोबर की नाही, बँकांमध्ये त्यांचं खातं असतं, मग त्या खातेदारांचं वेगवेगळ्या उद्योग संस्थांमध्ये काय असतं? येणं वसूल करायचं असतं. आलं लक्षात? किंवा एखादा व्यक्ती पैसे ट्रान्सफर करणार असेल तर त्या त्याच्यासुद्धा येणं वसूल करण्याचं कार्य कोण करत असतं? तर ते व्यापारी बँका करत असतात. आलं लक्षात तुम्हाला? तिसरं काय कार्य आहे त्यांचं? तिसरं आहे खातेदाराचं देणे देणे. आता बँका बँकांचं तिसरं कार्य काय? तर खातेदाराचं वेगवेगळ्या प्रकारचं देणं असतं. म्हणजेच काय, तर विम्याचे हप्ते भरायचे असतात, त्याचबरोबर तर लाईट बिल भरायचं असतं, मोबाईल बिल भरायचं असतं किंवा नाहीतर अजून किराणाचं बिल भरायचं असतं. असे जे काही ऑनलाईन सगळे जे कार्य असतात बँक खातेदाराच्या माध्यमातून त्यांचे कार्य करण्याचे कार्य कोण करत असतं? तर ह्या बँका करत असतात. आलं लक्षात? बँकांचं जेवढं देणं आहे, म्हणजे प्रत्येक महिन्याला जर समजा एखादं लोन काढलेलं असेल त्या लोनचा हप्तासुद्धा त्या बँकेतून कट होत असतो किंवा नाहीतर मग जसं जसं पेमेंट पडला त्याच्यामध्ये त्या पेमेंटमध्ये लगेच डिस्ट्रीब्युशन केलं जात असतं. मग हे कार्य कोण करत असतं? तर आपोआप तो हप्ता कट करण्याचं कार्य बँका करत असतात की ह्या महिन्याला या व्यक्तीचा इतकं इतका हप्ता या या बँकेमध्ये ट्रान्सफर करायचा आहे किंवा इतकं इतकं बिल विम्याच्या हप्त्याचं भरायचं आहे किंवा इतकं टॅक्स कापायचा आहे किंवा इतकं इन्कम टॅक्स त्याचा भरायचा आहे किंवा नाहीतर मग लाईट बिल भरायचं आहे. हे असं संपूर्ण कार्य आहे खातेदाराचे. हे जे कार्य आहे, काम आहे, ते कोण करतं? तर त्यांचा एजंट म्हणून किंवा त्यांचा प्रतिनिधी म्हणून कोण काम करत असतं? तर बँक काम करत असते. आलं लक्षात? बँकांचं खातं सॉरी खातेदारांचं आपलं अकाउंट किंवा खातं ज्या बँकेमध्ये असलं त्या बँकेमध्ये ती बँक काय काय ती बँक कशी असते? व्यापारी बँक असते किंवा ती आधुनिक बँक असते. मग ह्या बँकेचं कार्य काय आहे? तर खातेदाराचं येणं वसूल करायचं किंवा त्यांचे देणे द्यायचे. देणं द्यायचं म्हणजेच काय, प्रत्येक महिन्याला त्या व्यक्तीला, त्या खातेदाराला जर कोणत्या इतर बँकांमध्ये कर्ज घेतलेलं असेल तर ते लोन द्यायचं असेल तर तो लोनचा हप्ता भरायचा. त्याचबरोबर ती खातेदाराची विमा विमा काढलेला असेल, जो काही एल I C विमा असतो तो विमा जर काढलेला असेल तर प्रत्येक महिन्यात कोणत्या तारखेला तो विमा कट करायचा, तर बँक आपोआप त्यांच्या खात्यामधून काय करत असते, तर विम्याचा हप्ता भरला जात असतो. त्याचबरोबर दुसरं काय, तर लाईट बिल वगैरे असले, काही असतील, जे बिल्स असतील किंवा एका कोणाचं देणं असेल ते सुद्धा देण्याचे कार्य कोण करत असतं? तर हे बँका एजन्सी बँक बँका प्रतिनिधी म्हणून या खातेदारांचं काम करत असते. आणि लक्षात, तिसरं कार्य काय आहे, सॉरी चौथं कार्य काय आहे, तर रोख बाजारातून खरेदी विक्री करायची. म्हणजे रोख बाजारातून जे रोखे असतात म्हणजेच काय, खातेदाराचा एक एजंट म्हणून खातेदाराचा एक एजंट म्हणून किंवा प्रतिनिधी म्हणून बँक काय करत असते, जेव्हा शेअर मार्केटमध्ये वेगवेगळे रोखे असतात त्यांची खरेदी विक्री करायची असते, जर रोख्यांचे भाव वाढलेले असतील तर खातेदाराचा एक प्रतिनिधी म्हणून कोण काम करतं, तर बँक काम करते आणि ते शेअर्स खरेदी करते. का, तर खातेदाराला त्याचा फायदा व्हावा या दृष्टिकोनातून. आलं लक्षात? म्हणून रोख्यांची जी म्हणजे जे वेगवेगळे कंपनी जे आपले शेअर्स विकायला काढतात, भरपूर वेळा त्यांना जर हे प्रॉफिट कमवायचं असलं किंवा अजून काही अडचण आली असलं आणि त्यांना पैसा लागत असेल, मग त्यावेळेस त्या बँका काय कर ते व्यापारी लोक काय करत असतात, आपल्या हुंड्या किंवा व्या रोखे जे असतात तर ते विकायला काढतात, बरोबर. मग ते शेअर्स मार्केटमध्ये जेव्हा विकायला काढतात तेव्हा ते शेअर्स कोण खरेदी करतं, तर बँक काय करते, त्या कोणाचा प्रतिनिधी, खातेदाराचा प्रतिनिधी म्हणून ते रोखे खरेदी करते आणि त्यांना पैसा देते आणि त्यांचे रोखे सुरक्षित असे सांभाळून ठेवत असते. कोणाचे, खातेदाराचे असतात. आणि जेव्हा समजा जर रोख्यांचे भाव वाढले तर पुन्हा ते रोखे विकायचं काम आणि ते पैसे नफा मिळवायचं काम, आणि नफा हा मिळाल्यानंतर हा नफा कोणाचा असतो, खातेदाराचा असतो. लक्षात, खातेदाराला नफा मिळवून देण्याचं कार्य कोण करत असतं, तर ते कोण करत असतं, बँक करत असते. आलं लक्षात? बँक हे कार्य करत असतात. कोणत्या बँका, आधुनिक बँका हे कार्य करत असतात. आलं लक्षात? पुढचा पॉईंट आहे पैशांचे हस्तांतरण करायचं. पैशांचं हस्तांतरण करायचं म्हणजेच काय, तर बँका जर समजा खातेदाराला इतर कोणाचं देणं द्यायचं असेल, बरोबर, किंवा एकाकडून दुसरीकडे पैसा ट्रान्सफर करायचा असेल, बरोबर, तर आपण आर टी जी एस करतो बघा, तर बरोबर त्या आर टी जी एसच्या माध्यमातूनच किंवा एखाद्याला ट्रान्सफर करायचं असेल तर जसा खातेदाराचा आदेश येताच आदेश येताच म्हणजे जर समजा बँकेमध्ये खातेदाराने फोन केला की माझे एवढे एवढे पैसे या या व्यक्तीला किंवा या या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करायचे आहे, तर लगेच घर बसल्या आपण म्हणजे बँक काय करत असते, घर बसल्या खातेदाराचे पैसे एका बँकेतून दुसऱ्या बँकेत ट्रान्सफर करत असते, आलं तर हस्तांतरण करत असते. किंवा जर खातेदाराचा एखादं काम पैसे कोणाला द्यायचे असतील, त्याचबरोबर एखादा हप्ता भरायचा असेल तर ते भरण्याचे कार्य किंवा हस्तांतरण करण्याचे कार्य कोण करत असतं, तर प्रतिनिधी म्हणून बँक हे कार्य खातेदाराचं करत असते. आलं लक्षात? तुम्हाला हे बँकांचं एक एजन्सी म्हणून कार्य समजली, माझ्या मते नक्कीच समजली असेल. जर काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. एकदम सोपं कार्य आहे म्हणून शॉर्ट शॉर्ट पद्धतीने ते घेतलेले आहे. आलं लक्षात? पुढचं आहे आता आपण हे बँकाचं एक एजन्सी म्हणून कार्य तर पाहिले, आता आपल्याला दुसरं कार्य काय बघायचं, सर्वसामान्य उपयुक्त कर्ज. दुसरं कार्य काय आहे, आधुनिक बँकेचं दुय्यम कार्य काय किंवा गौण कार्य त्याला म्हटलं जातं, तर सर्वसामान्य उपयुक्त कर्ज देण्याचे कार्य कोण करत असतं, तर ते बँका, आधुनिक बँका ते कार्य करत असतात. आलं लक्षात? तर आता त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे पॉईंट्स आहेत. तर कोणकोणत्या प्रकारचे कर्ज देतात, सुरक्षित सर्वसामान्य कर्ज कोणकोणते कर्ज देतात, तर पहिले सुरक्षित खण व्यवस्था करणे. पहिलं काय आहे, सुरक्षित खण व्यवस्था करणे. बघा आता सुरक्षित खण व्यवस्था करणे म्हणजेच काय, जो खातेदार असतो तो खातेदार आपले वेगवेगळे जे कागदपत्र असतात, म्हणजेच बघा एखादे शेतीचे कागदपत्र असतील, घराचे कागदपत्र असतील, एखाद्या कंपनीचे असतील, जे महत्त्वाचे कागदपत्र असतील किंवा सोनं नाणं असेल, तर एवढं सगळं तो आपल्या घरी ठेवू शकत नाही, बरोबर की नाही. मग जर घरी ठेवू शकत नाही तर बँक काय करते, बँक एक असा खण किंवा एक लॉकर त्याला म्हटलं जातं. खण म्हणजे काय, एक प्रकारचा असा लॉकर देते, त्या लोक लॉकरच्या दोन चाव्या असतात. कशा असतात, दोन चाव्या असतात. एक चावी जी असते ती खातेदाराकडे असते आणि एक चावी जी असते ती बँकेकडे असते, बरोबर. मग बँक काय करते, खातेदाराला असा खण देते किंवा असा लॉकर देते की त्या लॉकरमध्ये खातेदार काय करतो, आपले जे महत्त्वाचे कागदपत्र असतील, जे सोनं चांदी असेल किंवा जे महत्त्वाचे कागदपत्र म्हणजे समजा जमिनीचे असतील, उद्योग संस्थेचे असतील, जे काही असतील, जे महत्त्वाचे जेवढे काही असतील डॉक्युमेंट्स, तर त्या खणामध्ये ठेवत असतील. आणि ते चाबी दोन असतात, एक खातेदाराकडे आणि एक बँकेकडे. कोणी पण एकच चाबी जर लावली तर तो खण उघडत नाही, दोन्ही चाबी जेव्हा एकाच वेळेस लावल्या जातात तेव्हाच तो खण उघडला जातो. आणि लक्षात, अशा प्रकारची सुरक्षितता कोण देत असते, खातेदाराला बँक देत असते. आणि लक्षात, हे एक कार्य कोणाला करायला लागत असतं, बँकेला करावं लागत असतं की सुरक्षित खणाची व्यवस्था करून देणे. कोणाला, खातेदाराला, की खातेदाराला आपले जे महत्त्वाचे कागदपत्र असतील, जे काही चेक्स असतील, डिमांड ड्राफ्ट असतील किंवा काही जे महत्त्वाचे जमिनीचे कागद असतील, उद्योगधंद्याचे असतील किंवा सोनं चांदी असेल, तर ते व्यवस्थित एका खणामध्ये, एका लॉकरमध्ये ठेवण्याची जबाबदारी किंवा ती सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी कोणाची असते, तर ती बँकेची असते. बँक त्याच्यासाठी दोन चाव्या देते, एक स्वतःकडे ठेवते आणि एक खातेदाराला देते, बरोबर का नाही. खातेदारसुद्धा ती एक एक चाबी लावून आपला खण उघडू शकत नाही किंवा बँकसुद्धा त्यांचा खण उघडू शकत नाही. दोन्ही चाव्या जेव्हा एकाच वेळा लावल्या जातात तेव्हाच तो खण मात्र उघडला जातो. अशी एक म्हणजे एक अशी सुरक्षितता बँकेने कोणाला दिलेली आहे, खातेदाराला दिलेली आपल्याला दिसून येते. समजला का पॉईंट? दुसरं आहे प्रवासी धनादेश. प्रवासी धनादेश म्हणजेच काय, बघा भरपूर वेळा जे खातेदार असतात म्हणजे जे बँकेमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खाते, तर ते फिरायला जा जाताना आपण भरपूर पैसा असा जवळ सांभाळून ठेवू शकत नाही. कितीही आपण पैसा जवळ ठेवायचा बाळगायचा म्हटला तर चोरी वगैरे असं काही होण्याची शक्यता असते. म्हणून एका देशातून जेव्हा दुसऱ्या देशात जेव्हा एखादा खातेदार जात असेल, फिराय म्हणून जात असेल किंवा काही कामानिमित्त जात असेल, तर जास्तीचा पैसा तो घेऊन जाऊ शकत नाही, बरोबर की नाही. मग त्यावेळेस तो काय करू शकतो, तर तो तो एक असा चेक वगैरे असा ठेवू शकतो आपल्याजवळ की जेणेकरून जेव्हा दुसऱ्या देशामध्ये जाणार तेव्हा तो चेक तिथं दाखवल्यानंतर त्यांना त्याच्या माध्यमातून पैसा प्राप्त होऊ शकतो. कोणाला, खातेदाराला. मग ही एक सुरक्षितता प्रवासी धनादेश, त्याला धनादेश म्हटलं जातं. काय दिला जातो, त्याला धनादेश म्हटलं जातो. हा कोणाला दिला जातो, जे खातेदार आहेत ते एका देशातून जर दुसऱ्या देशात गेले, काही कामानिमित्त गेले तर जाताना ते जास्तीचे पैसे घेऊन जाऊ शकत नाही, कारण की चोरी वगैरे असं काही होण्याची शक्यता असते किंवा ही जोखीम टाळण्यासाठी ही जोखीम टाळण्यासाठी ते काय केलं जातं की धनादेश दिले जातात. प्रवासी धनादेश त्याला म्हटलं जातं की प्रवासात जर तुम्हाला काही पैसा लागला तर त्या ठिकाणी तुम्ही पैसा धनादेशाच्या माध्यमातून काढू शकता, जो खातेदार आहे तो. आलं लक्षात? अशा प्रकारचे ही एक प्रतिनिधी म्हणून कार्य प्रवासी धनादेश कोणाला बँकेकडून खातेदाराला प्राप्त होत असतो. हे सुद्धा कार्य व्यापारी बँकेला करावी लागत असतात. आलं लक्षात? पुढचं आहे विदेशी चलन खरेदी विक्री. आता जो उद्योजक आहे त्या त्याचा मोठ्या प्रमाणात व्यापार आहे, बरोबर की नाही. मग देशातल्या देशातही त्याचा व्यापार चालतो आणि विदेशात सुद्धा त्याचा व्यापार चालत आहे. मग विदेशात जर त्याने एखाद्या वस्तूची आयात किंवा निर्यात केली तर त्या व्यापाराला जे परकीय चलन प्राप्त होतं, परकीय चलन तो आपल्या देशात तर आणतो परंतु ते चलन आपल्या देशात चालत नाही. मग त्यावेळेस आपल्या चलनामध्ये एक्सचेंज करण्याचं कार्य किंवा जो व्यापार उद्योजक आहे त्याला ते चलन वेगळं हे करण्याचे कार्य कोणाच्या माध्यमातून मिळत असतं, तर ते याच्या माध्यमातून मिळत असतं. कशाच्या माध्यमातून, विदेशी जे चलन आहे किंवा बँकेच्या माध्यमातून इतरांना काय दिलं जातं, ते चलन दिलं जातं. जो खातेदार आहे त्याला ते चलन प्राप्त करून दिलं जात असतं. आलं लक्षात? म्हणजे विदेशी चलनाची खरेदी विक्री खातेदाराच्या माध्यमातून, जर समजा खातेदाराला आपला व्यापार करायचा आहे, इतर देशाशी व्यापार करायचा आहे, एखादी वस्तू जर आयात करायची असेल तर परकीय चलन लागणार आहे, बरोबर ना. मग परकीय चलन जर त्याला लागत असलं तर मग बँक काय करते, त्या खातेदाराच्या खात्यातून बाकीचे रुपये घेऊन त्याच्या माध्यमातून काय करते, खातेदाराला ते पैसा देत असते. आणि लक्षात? म्हणजे रुपयाचं चलनामध्ये इतर इतर चलनामध्ये काय केलं जातं, मग कन्वर्ट केला जात असतो. आणि लक्षात? अशा माध्यमातून तो पैसा तिथं प्राप्त करून दिला जातो. अशा प्रकारचं ते असतं. त्यानंतर म्हणजे खातेदाराचा एक एजंट म्हणून कार्य करण्याचं ते कार्य केलं जात असतं. पुढचं आहे उपभोक्त्यांना उपभोग्य कर्ज उपलब्ध करून देणे. उपभोक्त्यांना उपभोग्य कर्ज उपलब्ध करून देण्याचं कार्य कोण करत असतं, तर बँक करून देत असते. जो खातेदार आहे आपला, त्याला जर काही उपभोग्य कर्ज लागत असेल, म्हणजे समजा घरामध्ये एखादं शैक्षणिक मुल विद्या मुलाचं शिक्षण घ्यायचं असेल तर ते शिक्षणासाठी लागणारा पैसा असेल किंवा उपभोगावरती खर्च करायचा असेल किंवा नाही तर मग समजा घरामध्ये लग्न समारंभ असेल किंवा अजून दुसऱ्या काही गोष्टींसाठी जर जर खातेदार असेल त्याला कर्ज लागत असेल तर बँक काय करत असते, त्यांना उपभोग्य कर्ज देण्याचं कार्य करत असते. आलं लक्षात तुम्हाला? त्याच्याचबरोबर इतर सुविधासुद्धा देण्याचं कार्य. इतर सुविधा म्हणजेच काय, तर एका एका खातेदारातून दुसऱ्या खातेदाराला जर पैसा ट्रान्सफर करायचा असेल तर मग लगेच ते कार्य करणे किंवा खातेदाराचं येणं वसूल करणे किंवा साम पैसा सांभाळून ठेवणे. जर समजा एखादी नवीन काही योजना सरकारची आलेली असेल तर त्या योजनेची सुद्धा अंमलबजावणी, योजनांबद्दल सुद्धा माहिती खातेदाराला पुरवणे हे सुद्धा कार्य कोण करत असतं, तर बँक ते कार्य करत असते. आणि लक्षात पुढे काय, क्रेडिट व डेबिटचं कार्य सुद्धा, जे कार्ड असतात डेबिट कार्ड की जेणेकरून व्यवहार व्यापार कसं करायला सोपं पडून जाईल, कोणाला व्यापार व्यवहार करायला सोपं पडेल. एखाद्या ठिकाणी सगळ्याच ठिकाणी पैसे घेऊन जाणं शक्य होत नाही, म्हणून एक असं प्लास्टिक कार्ड कोण देत असतं, बँक एक प्लास्टिक कार्ड देत असतं, त्याला क्रेडिट कार्ड किंवा आपण ए टी एम कार्ड किंवा त्याला डेबिट कार्ड म्हणतो. जेव्हा आपण एखाद्या ठिकाणी जातो तर तिथं का कार्ड क्रॅश करून सुद्धा रक्कम घेतली जाते किंवा एखादी वस्तू खरेदी केली जाते. मोठमोठे आपण बघा याच्यामध्ये जातो, मॉलमध्ये वगैरे जातात, बरोबर की नाही. खातेदार जर समजा मॉलमध्ये वगैरे गेला आणि तिथं त्यांना खरेदी विक्री करायची असेल तर त्या ठिकाणी सुद्धा या क्रेडिट कार्डच्या माध्यमातून जेवढी पाहिजे तेवढी लाखांची सुद्धा शॉपिंग आपण करू शकतो, खातेदार तिथं करू शकतो. आणि लक्षात, ही सुद्धा पुरवली ही सुद्धा सुविधा पुरवली जाते. त्याचबरोबर ई बँकिंग, आता फोनपे आलेले आहे, बरोबर, फोनपे, गुगल पे अशा सुद्धा सु सुविधा बँकेने त्यांना दिलेल्या आहेत. आलं लक्षात, कोणाला, खातेदारांना, प्रत्येक खातेदाराला आता ती सुविधा प्राप्त झालेली आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा कोणी दिलेल्या आहेत तर खातेदाराला बँकेने दिलेल्या आहेत. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सुविधा दिल्यामुळे बँकेचा विकास झालेला आहे. बँकासुद्धा इतर आधुनिक कार्य करू लागलेले आहेत. त्याच्यामुळे खातेदारांचा सुद्धा बँकेवरती विश्वास वाढलेला आहे. खातेदारांची वेळेची बचत होते, त्याचबरोबर खातेदाराला सुरक्षितता प्राप्त होते. म्हणून खातेदार काय करतात, जास्तीत जास्त रक्कम बँकेमध्ये ठेवणं पसंत करतात. त्यामुळे काय होतो, बँकांचा सुद्धा विकास होतो, त्याचबरोबर खातेदाराला सुरक्षितता सुद्धा प्राप्त होत असते. आणि लक्षात, अशा प्रकारची ही कार्य आपण इथं दुय्यम कार्य इथं पाहिलेली आहे. आणि लक्षात, काही अडचण असेल तर मला तुम्ही नक्कीच कमेंटच्या माध्यमातून सांगा की मॅडम हा लेक्चर्स किंवा हा पॉईंट आम्हाला समजलेला नाही आहे. नंतर दुसऱ्या लेक्चर्समध्ये मी नक्कीच तुम्हाला ते समजवण्याचा प्रयत्न करेल. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या लेक्चर्समध्ये. आपण आर बी आय घेऊ. आर बी आय ही आपली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, आपल्या देशाची मध्यवर्ती बँक आहे. त्याच्याविषयी आपण सविस्तर माहिती पुढच्या लेक्चर्समध्ये घेणार आहोत. त्यासाठी पुढच्या लेक्चर्ससाठी पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चर्सला आणि ह्या लेक्चरसाठी धन्यवाद.